मध्ये आलात त्याबद्दल तुमचं विकासनामा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखर अं, बाबा, मला एक पहिला प्रश्न आहे की तुम्ही जी हा अं, गणवेश आहे हे अं, कधीपासून घालत आहात आणि काय कारण आहे?
गुरुकृपा होईल जेव्हा लावील अंधारात दिवा. एकोणीसशे चौसष्ट साली ड्युटीत असताना जातेगाव डोंगरावर कोणीतरी एक लबाड साधू आलेला आहे आणि आपण देशाचे नौकर आहोत, या लबाड साधूला आपण जेलमध्ये टाकू, लोकांना फसवतो. आणि म्हणून अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगाचं रूप, शंकराचं स्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज महान तपोनिधी आजच्या कलियुगामध्ये योगी ऋषी यांची भेट झाली. आणि भेट झाल्याच्या नंतर त्यांनी तोंडावून डोक्यावून हात फिरवला. मी वाईट भावनेने गेलो होतो, परंतु त्यांनी ओळखलं होतं. आणि मग ते सांगितलं, बरं झालं, मग मी तुझी वाट पाहत होतो, तू माझा होता, माझ्याकडे का आला नाही? मला ते डोळे भरून आले. आणि मग त्यानंतर ताबडतोब पाच ते सहा दिवसामध्ये हे कपडे उतरून टाकले, ऑफिसला जाऊन राजीनामा दिला आणि गुरुजींजवळ गेलो. गुरुजींनी सांगितलं, बाळा तुला हे मी सांगितलं नव्हतं, पण तू आलास, मग आता तू माझ्याजवळ राहून काय करणार आहे? तर मग जर देवदेव करायचं असेल तर तपस्या कर. तपस्याही मला माहिती नव्हती, पण गुरुजींची गाडी चालत असताना एक पायावर उभा राहिलेले खडेश्वर नावाच्या तपस्वामध्ये मी बाबाजींना विचारलं, बाबाजी हे काय आहे? तर मला बाबाजी म्हणले, हे झालं तपस्वी म्हणतात. बाबाजींना मग मी विचारायचं तपस्वा म्हणजे काय, पण विचारलं नाही, तेवढं डोक्यात धरलं. आणि गुजरात महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असणारं महान पर्वत सप्तशृंगी माता निवासस्थानी देवीगड, या गडावर पहिल्या पहिला औदुंबराखाली साडेसात वर्षे गुरुजींच्या आशीर्वादाने जप तप ध्यान धारणा झाल्या. साडेसात वर्षांनी गुरुजी घेऊन आले आणि सांगितलं, बाबा महाराष्ट्र हा वारकऱ्याचा आहे, वारकरी हा महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा साधू संत कोणी मोठे नाही. आणि त्या वेळापासून बाबाजींचे हे चाललेलं कार्य चाललं. देवळात जायला लागलो, गचांडा खायला लागलो. आणि त्यानंतर काही प्रसंग असे आले की कीर्तन प्रवचन करीत असताना संगमनेर तालुक्यामध्ये देवगाव नावाचं एक गाव होतं. ती म्हातारी ती बाई दोघंही हेडेच रोगाने गेलेले होते आणि त्या दहाव्याच्या प्रवचनाला गेल्यानंतर ते मुलं मरून जातील जेव्हा लक्षात आलं तेव्हा गुरुदेवांचं स्मरण करून ते मुलं घेऊन गेलो. आणि एकच निश्चय केला की दगडाला ना शेंदूर भोगणं, नारळ फोडणं, उदबत्ती लावणं यापेक्षा ज्याला कोणीच नाही त्याला हे खाऊ घालू, आपली पेन्सिलही त्याच्यासाठी वाटू. आणि म्हणून एकोणीसशे शहात्तर सालापासून हे कार्य सुरू झालं. आणि एकोणीसशे आपलं वीसशे तीन साली डायरेक्टच आश्रमांना सुरुवात केली. आत्तापर्यंत गुरुदेवांच्या कृपेने, संत सज्जनाच्या साहाय्याने आणि आमच्या दयाळू पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने हे जवळजवळ तेलंगणमध्ये आचमपेठ, कर्नाटकमध्ये गाणगापूर, गुजरातमध्ये सुबे नावाचं गाव आहे, डांग जिल्हा, आव्हा तालुका, यामध्ये शेट्टी कॉलेज आहे. नर्मदा किनारला असे मुलं साधू झालेले आहेत, तिथं काही कुठे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लासलगाव या ठिकाणी अनाथ वृद्ध गौशाळा, लासलगावपासून दहा किलोमीटर असणारं म्हसोबाचा माथा त्या ठिकाणी गौशाळा, श्रीरामपूरला अनाथ विद्यार्थी आश्रम, असे सर्व तुमच्यासारख्या भक्तजनांच्या आणि सहकार्याने असे उभे राहिले. माझं भाग्य आहे की मी या बीड तालुक्यात आले असताना
विकासनामा
विकास नाम नम या निमित्ताने आज आपली कार्यक्रमामध्ये भेट झाली, आनंद वाटला, आपल्या भागातला विकास पाहिला.
नामा
आणि खरं सांगायचं की शार्डी असो ईडी असो त्यापेक्षा देशाचं रक्षण करणं हे पत्रकाराच्या हातात आहे, वार्ता वार्ताहराच्या हातात आहे आणि नाईंच्या हातात आहे. आपण नाईंचं काम करताय आणि जनतेला सुख समृद्धी देत आहे. मी ईश्वरचरणी एक प्रार्थना करीन की आपल्याला आईसारखं दैवत जगात कोणी नाही. आज शंभर वर्षाच्या वयात असणाऱ्या आईची सेवा म्हणजेच खऱ्या अर्थाने भगवान पांडुरंगाची सेवा आहे. मातृन भवती परमज्योती, मातृन अमृत पाना देती आणि मग पुढे सुख शांतीची वस्ती अशी मानवाची. म्हणून आपल्या आईंना पाहिल्यावर खूप मोठा आनंद झाला. आईची व्यवस्था पाहिली. देव करून तुम्हाला उदंड तुमच्या पुत्र पवित्र धनधान्याला देऊ आणि मातेची सेवा ही अखंड वैकुंठापर्यंत तुमच्या नामाचा ध्वज लागू. खऱ्या अर्थाने मला खूप मोठा आनंद झाला आज आपल्या या स्टुडिओमध्ये येऊन तुमचे चिरंजीव, आमच्या भगिनी माता, आई साहेब आणि भगिनी या सर्वांच्या भेटी झाल्यामुळे कृष्ण गोकुळी आला आणि गोप गोपाळांच्या मेळ्यामध्ये आनंद साजरा केला. अशा पद्धतीने या कलियुगामध्ये आज तुमच्या संग मला इथे येऊन दर्शन मिळालं, फलाहार मिळाला, भेटीगाठी झाल्या. म्हणून किती जरी बोललं तरी मातृदेव सेवा ही तुमची पवित्र आहे आणि म्हणून आईंना जीव लावा. आईसारखं दैवत जगात कोणी नाही आणि तुम्ही आईची सेवा करताय म्हणून तुम्हाला उदंड आयुष्य मिळो हीच मी भगवान चरणी, पांडुरंगा चरणी, आई साहेब सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सर्वांचं कोटी कोटी ऋण व्यक्त करतो देशसेवेमुळे आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
खरोखर आताच बाबांनी सांगितलं की आईची सेवा करणं हे अ, खूप मोठं अ, पुण्याचं काम आहे. तसंच अ, बाबा हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनाथ मुलांचं अ, पालनपोषण करतात, गोमातेचं पालनपोषण करतात, वृद्धांचं पालनपोषण करतात. खूप मोठं बाबांचं काम आहे. खरंच बाबा तुम्ही आज आलात, तुमच्यामुळं आम्ही खास धन्य झालोत. तुमचे खूप खूप आभारी आहोत. विकासनामा लाईव्हच्या वतीनं तुमचं अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, तेलगाव.